सार्वजनिक नवरात्र महोत्सव मंडळ माहीम यांच्या वतीने नवरात्र उत्सव मोठ्या उत्साहात, भक्तिभावाने, आनंदाने साजरा होत आहे. यंदाचे अठ्ठ्याण्णव वर्ष असून "माहिमची कालीका" म्हणून प्रसिद्ध आहे. मुंबईतील सर्वात पहिली देवी म्हणून "माहिमची कालीका" हिला मान मिळाला आहे. ही देवी सर्व मनोकामना, आशा, आकांक्षा पूर्ण करणारी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. यंदाचा अध्यक्षपदाचा मान शेखर विश्वनाथ लाड यांना लाभलेला आहे. या मंडळाचे कार्यकर्ते अहोरात्र देवीसाठी, भाविकांसाठी सदैव कार्यरत असतात.
माहीम सार्वजनिक महोत्सव मंडळ गेली अठ्ठ्याण्णव वर्ष उत्सव साजरा करतो आहे. या वर्षीचं अध्यक्षपद आमच्या मंडळाने मला देण्याचे ठरवून माझा मान गौरवित केला आहे. याबद्दल मी मंडळाचे आभारी आहे. आमचा हा नवसाचा कार्यक्रम आम्ही सर्व जवळजवळ मिळून आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम जास्त भर देतो. भजन, कीर्तन असे आम्ही कार्यक्रम करत असतो. लहान मुले स्पर्धा, महिलांची स्पर्धा, पाककला स्पर्धा, इतर कार्यक्रम घेऊन आम्ही चांगल्या पद्धतीने शिबिर, आपलं आरोग्य शिबिर वगैरे घेऊन आम्ही हा कार्यक्रम साजरा करतो. त्याला आमचे सर्व माहीमवासियांची व बाहेरच्या वासियांची म्हणून साथ असते. आता माहीम police station, P M C, municipal आमचे सगळे कार्यकर्ते या सहभागी होऊन आम्हाला चांगले उत्साह प्रोत्साहन देतात. त्याबद्दल सर्वांना आभारी आहे. आपले मीडियावाले सगळे, आपले पत्रकार लोक, सगळ्यांचा मी आभारी आहे. सर्व आम्हाला मदत करत असतात. या कारणाने आमची मदत मदत होते. अठ्ठ्याण्णव वर्ष आम्ही दोन वर्षापूर्वी आता नंतर हे सुवर्ण महोत्सव साजरा करणार आहे. आपल्या सर्वांची मदत व्हावी ही मी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद.